कर्ज संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार शेतकरी कर्ज निवारण योजना आणण्याच्या तयारीत आहेत. या योजनेसाठी अंदाजे 35,000 कोटींची तरतूद केली जाऊ शकते. आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात योजनेची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार अशी मागणी सातत्यानं जोर धरते आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील अशी माहिती महायुती सरकारमधील मंत्री यांनी दिली आहे.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या दिवसभरातील टॉप 50 ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. कर्जमाफीची घोषणा अर्थसंकल्पामध्ये शक्य, आकडेमोड सुरू. थकबाकीबाबतच्या माहितीचे संकलन परदेशी समितीकडे देण्यात आले असून शेतकरी कर्जमाफीची 30 जूनची मुदत देण्यात आली असली तरी राज्य अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सोयाबीनच्या दरात घसरण सुरूच. सरासरी 5125 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. मागील दिवसाच्या तुलनेमध्ये आता सोयाबीनच्या दरात मोठी घसरण झाली आहे, तर कडधान्य आणि मसाला पिकांचे दर मात्र कायम. सीसीआयची कापूस खरेदी 27ला थांबणार. संपूर्ण देशभरामध्ये शेतमालाच्या दरात घसरण सुरूच असून कापसाच्या बाजारभावात देखील उतरती कळा लागली आहे. त्यातच आता किमान आधारभूत किमतीमध्ये कापसाची खरेदी करणारी सीसीआय खरेदी केंद्र 27 फेब्रुवारीपासून बंद होणार आहे. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी कांदा निर्यातीमध्ये 20% झाली घट. 8 महिन्यामध्ये कांदा निर्यात करून मिळाले होते 2137 कोटी रुपये परकीय चलन. शासनाच्या कांदा निर्यात धोरणाचा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. रेशनवर आता तांदळाऐवजी मिळणार मका. मार्च महिन्यापासून रेशन लाभार्थ्यांना गव्हासोबत तांदळाऐवजी आता मका देण्यात येणार असून यासाठी शासनाद्वारे आतापर्यंत सुमारे 15,000 क्विंटल मका खरेदी करण्यात आली आहे. दरवाढ होण्याच्या नादात तुरीमध्ये 800 रुपयांचा बसला फटका. मागील दिवसामध्ये 9,000वर गेलेला तुरीचा दर आता घसरून 7,800 रुपयावर आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फिरले. महाराष्ट्रामध्ये भावांतर योजना लागू करा, खासदार अशोकराव चव्हाण यांची शेतकऱ्यांसाठी राज्यसभेमध्ये मोठी मागणी. सोयाबीनला उत्पादन खर्चानुसार योग्य भाव देण्यासाठी भावांतर योजना सुरू करावी अशी मागणी आता करण्यात येत आहे. 2020च्या विम्यासाठी सरकारकडून 134.11 कोटी रुपये मिळाले. 92 कोटींच्या स्थगितीवर आज होणार सुनावणी. धाराशिव जिल्ह्यातील 3,23,412 शेतकऱ्यांना विम्याचे मिळणार हेक्टरी 9,000 रुपये. मक्याला योग्य भाव मिळणे झाले दुरापास्त. मक्याला प्रति क्विंटल 1500 रुपयापर्यंत मिळत आहे भाव. मात्र खर्च 1952 रुपये आला असून केलेला उत्पादन खर्चही निघणे झाले अवघड.
यवतमाळ जिल्ह्यातील लाभार्थ्यांना बांधकाम साहित्याचे होणार वाटप. इमारत व इतर बांधकाम कामगारांना शासनामार्फत जीवनावश्यक वस्तू भांडी साहित्य संचाचे वाटप करण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हालाही या भांडी संच योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ऑनलाईन स्वरूपाचा करावा अर्ज. देशात मुलांना सोशल मीडियावर बंदीसाठी केंद्र सरकार मोठा निर्णय घेण्याची तयारी करत आहे. भारत हा सर्वात मोठा सोशल मीडिया वापरकर्ता देश असून 16 वर्षाखालील मुलांना आता सोशल मीडियावर बंदी येऊ शकते. 2027ची जनगणना होणार डिजिटल पद्धतीने. जनगणना ही विकास नियोजनाचा भक्कम पाया असून भारताची जनगणना ही 2027 मध्ये डिजिटल स्वरूपाची होणार आहे. कापसाचे दर पुन्हा घटल्याने शेतकरी आले चिंतेत. 7200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर घसरले असून मागील दिवसामध्ये वाढलेल्या कापसाचा भाव आता किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने कापूस शेतकऱ्यांना विकावा लागत आहे. व्यापार कराराचा मक्यावर दबाव. DDGS आयातीच्या चर्चेवर भाव घसरले. अमेरिकेच्या DDGS साठी भारताची बाजारपेठ खुली केल्याने मक्याच्या दरावर विपरीत परिणाम झाला असून सध्या मक्याला हमीभावापेक्षा 500 ते 600 रुपयांची कमी दर मिळत आहे. सध्या अनेक बाजार समितीमध्ये नवीन हळदीची आवक होत असून राज्यातील अनेक जिल्ह्यातील प्रतवारीनुसार असणारे हळदीचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू झाले आक्रमक. 1 जुलैपासून राज्यभर रेल रोको आंदोलन. तसेच सरकारी रुग्णालयामध्ये औषध खरेदीवर भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप त्यांनी केला. अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाच्या दरात थोडीफार घसरण झाली असून राज्यातील विविध बाजार समितीमधील कापसाचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ढगाळ हवामानामुळे रबीची पिके आली धोक्यात. काही जिल्ह्यामध्ये हवामानामध्ये झालेल्या बदलामुळे ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने रबी पिकावर भुटी, करपा व मावा या रोगाचा प्रादुर्भाव वाढला आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आता लवकरच मिळणार नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता. मिळालेल्या वर्तमानपत्राच्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये शेतकऱ्यांना याच महिन्याच्या शेवटच्या आठवड्याला मिळणार आहे. पायलटच्या संगनमतानेच पाडण्यात आले विमान. अजितदादाच्या अपघातानंतर रोहित पवारांचा खळबळजनक दावा, कारण इतिहासामध्ये पहिलीच वेळा ब्लॅक बॉक्स विमानासोबत जळाला आहे. कृषी अभियांत्रिक संस्थेने विकसित केले कापूस वेचणी यंत्र. कापूस उत्पादकांची गेल्या अनेक वर्षापासून असणारी कापूस वेचणीची यंत्राची मागणी अखेर पूर्णत्वात आली असून भोपाळ येथील इंजिनिअरिंगद्वारे हे यंत्र विकसित करण्यात आले आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या दरात थोडीफार घसरण झाली असून राज्यातील विविध बाजार समितीमधील असणारे सोयाबीनचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
आधार क्रमांक नसल्यामुळे DCCच्या 15,173 शेतकऱ्यांची माहिती पोर्टलवर भरता येईना. आधार क्रमांक न मिळाल्याने शेतकरी राहू शकतात कर्जमाफीपासून वंचित. गृहिणीचे आर्थिक बजेट कोलमडले. आंतरराष्ट्रीय तणावडीमध्ये शेतमालाबरोबरच किराणा मालाच्या दरावर देखील विपरीत परिणाम झाला असून खाद्यतेल व शेंगदाणा तेल महाग झाले आहे. फेब्रुवारीमध्ये उन्हाचे चटके कायम, पारा 32 अंशावर. नोव्हेंबर, डिसेंबर व जानेवारीच्या थंडीनंतर आता फेब्रुवारीच्या मध्यापासून उन्हाचे चटके जाणवू लागले आहे. अनेक जिल्ह्यामध्ये मक्याच्या दरात थोडीफार घसरण झाली आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील मक्याचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 5,100 कोटींची होणार कर्जमाफी. अतिवृष्टी पूर्व सततच्या पावसामुळे अनेक शेतीपिकांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याची हालचाली आता सुरू झाली आहे. 30 जूनपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते. कापसाचे दर पुन्हा घटल्याने शेतकरी आले चिंतेत. 7,200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर घसरले आहे. मागील दिवसामध्ये वाढलेल्या कापसाचा भाव आता कमी झाला असून किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने कापूस शेतकऱ्यांना विकावा लागत आहे. उन्हाचा चटका वाढताच लिंबाचे दर आले तेजीत. उन्हाळ्याची चाहूल लागताच लिंबाची आवक घटली असून 5 दिवसामध्ये लिंबूचा दर 20% वाढला आहे. सध्या दर्जानुसार लिंबाला प्रतिगोणी 300 ते 800 रुपयांचा दर मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण आज या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. या बातम्या तुम्हाला कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.